जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणत्या राज्याने भारतातील पहिल्या एज्युसिटीच्या विकासाची घोषणा केली? तर आता भारतातील पहिल्या एज्युसिटीच्या विकासाची घोषणा ही आपल्या महाराष्ट्राने केली आहे. मित्रांनो, 2020च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार भारतात परदेशी विद्यापीठांच्या शाखा स्थापन करण्यास प्रोत्साहन दिलं जाणार आहे व याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राने आता एज्युसिटी स्थापन करण्याची घोषणा केली. या एज्युसिटीमध्ये परदेशी विद्यापीठाचे कॅम्पस असतील. यामुळे आता भारतातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर जाण्याची सुद्धा आवश्यकता असणार नाही. त्यांना जे बाहेर देशात शिक्षण घ्यायचं आहे ते आपल्याच देशात पूर्ण होईल. या प्रकल्पाची घोषणा झाली नाही की यात युनिव्हर्सिटी ऑफ यार्क आणि वेस्टर्न ऑस्ट्रेलिया युनिव्हर्सिटीने 1500 कोटीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. मित्रांनो, येणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याबरोबरच याआधी देशातील पहिली AI university स्थापन करण्याची सुद्धा आपल्या महाराष्ट्राने घोषणा केली आहे. तसेच जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर धोरण 2025ला मान्यता देणारे भारतातील पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्रच आहे. पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा ही दिल्ली विधानसभा आहे. जगातील पहिली crypto tourism payment system Bhutan या देशाने सुरू केली. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर क्रिएटर लँड हे आंध्र प्रदेशमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. तर भारतातील पहिले artificial intelligence data centre park हे छत्तीसगडमध्ये स्थापन करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा. भारतीय वंशाच्या अनिता आनंद या कोणत्या देशाच्या नवीन परराष्ट्र मंत्री बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच अनिता आनंद या कॅनडा या देशाच्या नवीन परराष्ट्र मंत्री बनल्या आहेत. मित्रांनो, गेल्याच महिन्यात मार्क कार्नी हे कॅनडाचे नवे पंतप्रधान बनले असून त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात सुद्धा बदल केला आहे व यातील एक महत्त्वाचा बदल म्हणजे त्यांनी आपल्या परराष्ट्र मंत्री म्हणून भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांची नियुक्ती केली. अनिता आनंद यांनी याआधी कॅनडा सरकारमध्ये संरक्षण मंत्री हे पद सुद्धा सांभाळलेलं आहे. अनिता आनंद यांच्याबरोबरच मनिंदर सिद्धू यांना आंतरराष्ट्रीय व्यापार मंत्री बनवण्यात आलं. कॅनडा या देशाविषयी थोडक्यात माहिती सांगायची झाली तर हा देश 1 जुलै 1867 रोजी स्वतंत्र झाला असून याची राजधानी ओटावा ही आहे. तर या देशातील सर्वात मोठं शहर कोणतं असं जर विचारलं तर टोरोंटो हे या देशातील सर्वात मोठं शहर आहे आणि या देशाचं चलन हे कॅनेडियन डॉलर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पाकिस्तानातील बलुचिस्तान प्रांतात सहाय्यक आयुक्त म्हणजेच असिस्टंट कमिशनर बनणाऱ्या पहिल्या हिंदू महिला कोण ठरल्या आहेत? तर पाकिस्तानातील पहिल्या असिस्टंट कमिशनर या कशिश चौधरी बनल्या आहेत. कशिश चौधरी या बलुचिस्तान प्रांतातील रहिवासी असून त्यांनी आता बलुचिस्तान लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होत हा सन्मान प्राप्त केला आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महिलांची प्रथमच नियुक्ती करण्यात आली आहे, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर कोण बनले आहेत? तर दिव्या शर्मा या भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर आहेत. राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला या शर्ली बोचवे आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या अंजू राठी राणा या पहिल्या महिला आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? मित्रांनो, दरवर्षी या लोकलेखा समितीचं पुनर्गठन करण्यात येतं. अलीकडेच्या लोकलेखा समितीचं पुनर्गठन करण्यात आलं असून याच्या अध्यक्षपदी के.सी. वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आली. मागच्या वर्षी सुद्धा के.सी. वेणुगोपाल हेच या समितीचे अध्यक्ष होते व पुन्हा आता त्यांचीच या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, के.सी. वेणुगोपाल हे काँग्रेस पक्षाचे एक वरिष्ठ नेते असून हे जे लोकलेखा समिती अध्यक्षपद आहे यावर विरोधी पक्षातील खासदाराची नियुक्ती करण्यात येत असते. आता के.सी. वेणुगोपाल हे या पदावर एप्रिल 2026 पर्यंत कार्य करतील. बरं, या लोकलेखा समितीचं कार्य काय असतं? तर सरकारी खर्चाची पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणे व नागरी संरक्षण, पोस्ट, रेल्वे आणि कर यासारख्या विविध क्षेत्राशी संबंधित कॅगच्या अहवालांचा आढावा घेणे हे या लोकलेखा समितीचं कार्य असतं. लोकलेखा समितीविषयी काही प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. लोकलेखा समितीची स्थापना पहिल्यांदा कधी करण्यात आली? तर याची स्थापना पहिल्यांदा 1921 मध्ये 1919च्या कायद्यानुसार करण्यात आली होती. आणि लोकलेखा समितीमध्ये एकूण 22 सदस्य असतात. यात लोकसभेचे 15 व राज्यसभेचे 7 सदस्य असतात. बरं, लोकलेखा समितीच्या अध्यक्षाची निवड कोण करतं? तर याच्या अध्यक्षाची निवड हे लोकसभा अध्यक्षाद्वारे केली जाते. आणि लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी विरोधी पक्षातील व्यक्तीची नेमणूक कधीपासून होत आहे? तर यावर 1967-68 पासून विरोधी पक्षातील व्यक्तीची नेमणूक होत आहे. 1967च्या आधी या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या व्यक्तीचीच अध्यक्ष म्हणून नियुक्ती होत असे, पण 67-68 पासून यावर विरोधी पक्षातील व्यक्तीची नेमणूक करण्यात येत आहे. आणि याचे अध्यक्ष बनणारे पहिले विरोधी पक्षातील सदस्य हे मीनू मसानी आहेत. शेवटचा प्रश्न पहा, कोणत्या समितीत सरकारचा खर्च तपासला जातो? तर लोकलेखा समितीमध्ये सरकारचा खर्च तपासला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता पुढील प्रश्न पहा, गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार 7 मे रोजी संपूर्ण भारतात कोणत्या ऑपरेशन अंतर्गत एक व्यापक नागरी संरक्षण मॉक ड्रिल राबविण्यात आला? तर हे जे मॉक ड्रिल होतं, हे मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास या अंतर्गत राबवण्यात आलं. कोणत्या ऑपरेशन अंतर्गत? तर ऑपरेशन अभ्यास अंतर्गत हे मॉक ड्रिल भारतात राबवण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरविषयी तर काही सांगायची गरज नाही. येथे ऑपरेशन शिवविषयी लक्षात ठेवा. हे ऑपरेशन अमरनाथ यात्रेचे सुरक्षित आयोजन करण्यासाठी राबवण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे भुवन रुबू हे पहिले भारतीय वकील ठरले आहेत. अलीकडेच डोमिनिकन रिपब्लिकमध्ये वर्ल्ड लॉ काँग्रेस 2025चं आयोजन करण्यात आलं होतं व यातच भुवन रुबू यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भुवन रुबू यांच्याविषयी सांगायचं झालं तर गेल्या 2 दशकापासून ते बालविवाह, बालमजुरी, बालतस्करी, लैंगिक शोषण अशा गंभीर समस्याविरोधात कायदेशीर लढा देत आहेत. त्यासाठी त्यांनी एक संस्था देखील स्थापन केली असून त्यांच्या संस्थेचं नाव काय आहे? तर जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन्स हे त्यांच्या संस्थेचं नाव आहे. त्यांनी 2024 मध्ये बालविवाहमुक्त भारत ही मोहीम देखील सुरू केलेली आहे. अत्यंत महत्त्वाचं नाव आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी भुवन रुबू यांच्याविषयीची सर्व माहिती नोट करून घ्या. पुढील प्रश्न, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर आता भारताचे 52वे सरन्यायाधीश हे भूषण गवई बनले आहेत. मित्रांनो, भूषण गवई हे भारताचे सरन्यायाधीश बनणारे पहिलेच बौद्ध व्यक्ती असून या पदावर पोहोचलेले ते अनुसूचित जातीमधील दुसरे सरन्यायाधीश आहेत. त्यांच्या आधी पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर न्यायमूर्ती के.जी. बालकृष्णन हे अनुसूचित जातीमधून या पदावर पोहोचणारे पहिले सरन्यायाधीश होते व भूषण गवई हे त्यांच्यानंतरचे दुसरे सरन्यायाधीश आहेत. भूषण गवई यांना 14 मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली व आता भूषण गवई हे या पदावर 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत कार्य करतील. हे एम हिदायतुल्ला आणि शरद बोबडे यांच्यानंतर नागपूर बार असोसिएशनवरून या पदावर पोहोचणारे तिसरे व्यक्ती आहेत. बरं, भूषण गवई यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला? तर अमरावती येथे त्यांचा जन्म झाला असून त्यांनी 2003 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून आपल्या कायदेशीर कारकिर्दीला सुरुवात केली. 2005 मध्ये त्यांची या पदावर कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली व त्यानंतर 15 वर्षे त्यांनी मुंबई, नागपूर, औरंगाबाद आणि पणजी येथील खंडपीठामध्ये काम केलेलं आहे. ते 2016च्या नोटबंदीबाबतच्या खंडपीठात सुद्धा होते आणि निवडणूक बॉन्डवर निर्णय देणाऱ्या खंडपीठातही त्यांचा समावेश होता. आणि हे जे भूषण गवई आहेत यांचे वडील हे एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते होते. यासच त्यांच्या वडिलांनी बिहार आणि केरळचे राज्यपाल म्हणून देखील कार्य केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो, वायझर 1 हे सध्या चर्चेमध्ये आहे, तर हे यान कधी लॉन्च करण्यात आलं हेच आपल्याला यात सांगायचं आहे. तर हे जे वायझर 1 आहे हे 1977 मध्ये लॉन्च करण्यात आलं होतं. सध्या हे यान चर्चेमध्ये का आहे? तर वायझर 1 आता पृथ्वीपासून 25 अब्ज किलोमीटर अंतरावर पोहोचला आहे, त्यासाठी हे सध्या चर्चेमध्ये आलं होतं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस आहे हा दरवर्षी 15 मे रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची theme family oriented policies for sustainable development अशी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 8000 पेक्षा जास्त उंचीवरील 7 शिखरे सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन गिर्यारोहक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे जितेंद्र गवारे हे 8000 पेक्षा जास्त उंचीवरील 7 शिखरे सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन गिर्यारोहक ठरले आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती ही योजना सुरू केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.